देखो हमारी मौसी ने जागच निकाल दिया. हाँ, और ये कब से टाइम पास कर रही है. फायनली आधी आलेला आहे आमची मखार बनवायला. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉग मध्ये. तर हा ब्लॉग खूप दिवसांनी बनवायला घेतला मी. तर आता आमचे गणपती येणार आहेत आणि आम्ही मखार बनवतो.
गेल्या वर्षी गणपतीला बनवला.
गेल्या वर्षी फक्त मखारीचा बनवला, तो पण कोणी बघला नाही. I feel very bad. चला आता कलर बिलर मामाने मारायला घेतले. ठीक आहे, ये हमारा मामा कलर मारत है. <laughs>
आले आले काम मारियो.
बाबा ये सुरुवात, ब्लॉगची सुरुवात. बॅटरी वाढली कलर मध्ये. हा
बाबा आई बोलत आले.
तो ये हमारा सेटअप है. तर मित्रांनो, त्या दिवशी आम्ही अर्धवट सोडून गेलो काम, कारण आला आमचा काहीतरी इमर्जन्सी. तर आज आम्ही डेकोरेशनसाठी मी आला आणला एक न्यू माणूस, अभिषेक खुराना. तर तो आला हेल्पसाठी. हाय अभिषेक. हाय. शर्मा रहा है बंदा. हाँ अच्छा है, पर काम का है. से हाय अगेन. अंग्रेजी नाही आवत है उसको. तर आता तर आता हे ममता आणि मी पार्ट्स कापून ठेवलेत आणि आमचं एवढं रेडी आहे फिलहाल तरी. म्हणून मी आता बाकीचं काम करायला अभिषेकला घेऊन आलोय. हे शर्माने का नाही बोल, मराठी येते मला, मराठी येते बोल. हा तर बघा आता आमची मखारी एवढी झाले, जास्त व्हिडिओ काढली नाही. आमच्या ममताची तब्येत खूप खराब होती अक्षरशः, तुम्ही लोक बघायला आले नाही. तर आता इथे
आमची पण तब्येत खराब आहे.
ही कविता's किचन, तिचा एक स्वतःचा चॅनल आहे, त्यावरती विविध प्रकारचे डाएटचे प्लॅन ती बनवते.
आई नाही, माझी तब्येत खूप खराब आहे. पाक का तब्येत बरी नसलेल्या माणसाला सुद्धा ही अशी सांगतात, म्हणजे कोणाला वाटेल का आमची तब्येत ऑब्विसली बरी आहे, पण आमचं थोबाड बघून वाटतं का तुम्हाला?
थोबडा बघून वाटेल तुम्हाला तिची तब्येत खराब आहे का? आमची तब्येत खराब असल्या आमचे डोळे असे काळे पडतात. हा तोंड बिन असं सुकतो.
हे आमचे पण डोळे काले आहेत. मी केवढी सुंदर अप्सरा दिसता का तुला? मी का अप्सरा दिसते का?
बघा चेहरा. अप्सरा अप्सरा बोल नको, अप्सराची बदनामी होईल ती.
हो भाऊ, आताला लाईन लावलेला माणसाला तुम्ही काम करायला चांगले बोलले हो, किती कष्टाचे
हम्म चला, म्हणजे आल्यासारखं काहीतरी काहीतरी काम करते. हा
काम बाबा. केव्हापासून काम केलं तेव्हा व्हिडिओ नाही काढले ना, आता व्हिडिओ काढतो काय?
मग का व्हिडिओ काढणार मीच ना, काम करणार पण मीच. हा <laughs> हो तुला माहिती का?
फक्त जरा पेपर दिल्या. बरं नाही, बरं नसलं ना माणसाला काम करायला सांगतात सांगतात ना का अंगाचा व्हिडिओ काढताना इतकुसा पेपर दिले हातात तो कापायला चांगले.
हम्म
वा रे वा, आल्या
Clap clap clap.
Clap.
हम्म ही औरत ऐसे बैठी या. अख्ख्या रूमला आम्ही पुट्ट्यान भरले. <laughs>
सगळा नाही, जिंदगी तर झालेच फुट्ट, रूम मला पण फुट्ट बनवून ठेवलंय.
लय सॅड झाला हो.
काय नाही ना,
<laughs> जिंदगी पुट्टा काही जिंदगी झाली पुट्टा.
व्यवस्थित जिंदगी झंड हो गई है.
हा, यो जरा सुट्टाच करतोय.
जिंदगी
काम तर काडीचा केला नाही या बाईनी ना. तिला पाहिजे चितळेची भाकरवडी.
काय बोलतो, महिनाभर शिकासलेल्या माणसाला एक काम करायला लावले काय येते ना बघा तुम्ही केस.
या हा ब्रँड ब्रँड चितळेची भाकरवडी खावतो तुला.
डेंजर असतो ब्रँड ब्रँड.
प्र-
अरे नको मला चितलेची भाकरवडी.
ए तिने पेपर टेप हाताला लावले.
बघू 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 बघू.
पागल माणूस. डॉक्टर तुला दवा.
नाही नाही थांब. आ, आ. काय म्हणजे नौटंकी करतात लोक.
ए चुप.
हात दाखव तू पहिला.
ए यो यो मे डोक्यावर पडलेला पोरे याला समजत माणसाच्या माणसाच्या चेहऱ्यावर समजायचं माणसाला किती दुःख आहे.
हात हात दाखव, हात दाखव तू. मग तो हात दाखव लगेच, मी लगेच ओळखता बघू डॉक्टरने लावले का. हा, मग चेहऱ्याला टेप नाही लावत लागल्यावर.
आता ती ममता नानी, ती ममता नानी तिला बरा नाही, तिला तू असं सांगशील का ही मुद्दाम नाटकं करत?
तुम्ही पावडर नाही लावली.
हा आता माझा चेहरा तुला कशी दिसत मी आणि कशी झालो.
मग तो हात दाखव ना, रिअलिटी दाखव ना.
अरे मला हात दाखवायची गरज नाही.
नाही
अरे मला नाही दाखवायचं मला कोणी
चांगला आहे नानू.
बघितलं.
माझ्या
हा, आता आम्ही घेतलं हेअर करायला.
नानू तू तेल
एवढ्या वेळ पट्ट्या कापून झाल्यात. ती बसली तिथे.
हे कापून झालंय.
हा, ही आमची मांजर, ही हमरा मामा और मावशी. हा, मशिरी घातली मावशीने. Energy drink. ए उठ चल.
हा जगून यात करूनच देऊ नका बाबा.
हा,
हे नानू मामाचं मला एक आवडतं काय
चेहरा सुजला या तुझा.
सुचलं ना मग बरा नसलं ना माणसाला असं विचारलं त्याला देवानी सुख सुख तुला
अरे अख्ख्या या पंधरा मिनिटाच्या व्लॉग मध्ये तुम्ही मला तर वाटतं दीडशे वेळेला बोलली असेल बारा नाही तू.
त्या जाऊ दे नानी, पण याला देवानी सुख देणाऱ्याने ठेवले, दुःख देणाऱ्यांना ठेवले.
<laughs> हा,
मी अभिमानाने सांगेन, मी अभिमानाने सांगेन की याला देवाने एखाद्याला आनंदी कसं करायचं ना, जर माणूस आनंदी नसेल किंवा दुःख नसेल तर याच्या रंग याचा बरोबर आनंदी होईल.
सुख दे म्हणजे मी आहे सुख देणारा आई. हा, माझ्या जवळच या, म्हणजे सगळा आनंद मी देऊ शकतो.
हा असं म्हणजे एखाद्याला खुश ठेवू शकतो.
ऑल काइंड ऑफ आनंद. <laughs> खुश.
पंधरा वीस दिवस एखाद्या माणसाचा
हा, मी लोकांना खुश करतो, माझी खुशी लोक आराम करतात. हा
पंधरा वीस दिवस एखादा माणूस हसला नाही तो आज अचानक असं बोलल्यावर तुला देवाने सुखत ठेव, सुख सुखी ठेवणाऱ्यांच्या रंग केले ना, असं म्हणजे मला बोलायचं होता.
हा अच्छा, हसत राहा. हा, चला आता बाकीचं आता आम्ही उद्या करू.
मी बरोबर बोललो ना, म्हणजे तू ब्लॉग मध्ये शूट करतो, मला वाटलं उलट काय धरले ब्लॉग मध्ये नाही येणार.
हा नाही, हा फ्लॅश दिसतो ना तुला?
हा दिसत.
<laughs> मग चला तर आपण आता आमचा अर्धा एवढा झालाय. She is trying to putting that. आता आम्ही बाकीचं उद्या करू. बाय. फायनली आधी आलेला आहे आमची मखार बनवायला एकदम जिद्दीने.
हा ना.
बर्थडेची पार्टी दिली ना आधीने.
हे श्रावण आहे यार.
हा श्रावण राक्षसा यो यो श्रावण गेल्या वर्षी श्रावण सोमवारला आणि सोमवारी चायनीज खालता माहितीये रातच्या बाराच्या नंतर शाणा आधी.
तुला पिऊन श्रावण आम्ही
तर आता मी चाललोय अभिषेकला घेऊन यायला. You know that guy Abhishek is my best friend. तकले आला.
ओय ये लवकर. काय बाबा, the Indian mother. हम्म चालेल चला. आता मी क्राऊन मध्ये आलोय अभिषेकला घ्यायला. हा निघलाय का नाही काय माहिती बाबा, एक तर ते वरती जायला लागेल पाचव्या माळ्यावर. It is to done. तर आलोय आता अभिषेकच्या बिल्डिंगच्या खाली आणि हा फिफ्थ फ्लोअर, हा रेड टी शर्ट वाला त्याचा फ्लॅट. फोन लावायला लागेल त्याला. तो आ गया, देखो देखो आ गया. ए हरामी, नहाया क्या रे तू?
हा ना.
आंघोळ केलीस तू? मराठीत बोल जरा.
मी आता आंघोळ केली आणि चाललो आलो कॉलेजसाठी.
काय करायला? किती गोड मराठी बोलतो तू. कोणाशी बोलतोय तू आता? आलेलो पटेल मध्ये टिश्यू घ्यायला आणि मला रिया मॅडम भेटल्या. My God, हो गोरी शीज, गोरा झाला. शर्मा गई रिया मॅम. ए चल ना अभिषेक, लेट हो रहा. मित्र आता काम करतोय अभिषेक. मराठीत बोल रे जरा, बोल मला मराठी येते. हा लाज मत इधर, सब मेरे जैसे ही है. तेरे को पत्ता खेलना आता है क्या? हाँ चल झूठा, रमी आती है तेरे को ना? त्याला येते मराठी एकदम प्रॉपर, पण तो आता लाजतोय. तर आता मी थोडाफार काम केलंय.
हा, थोडाफार काम केले.
हम्म बघू शकता ही पाठची नेट वगैरे लावली आहे, अजून बराच बाकी आहे. टू मच झोप यायला लागली. खूप मेहनत केल्यावर आता जेवायला लागतं आम्हाला एनर्जी.
परत फिरला.
नाव रे मग त्यांना तर ये कोण दे इकडे दे त्या.
हे अभिषेक, हे अभिषेक <laughs> बहुत खूप शर्मातो तो, हा खूप लाजतो तो.
आता करा. हम्म.
<laughs> जेवून या. पण मी जेवल्यावर आता बाकी व्हिडिओ काढतो. बघा इथे कोण आलाय, आमचा बावट्या आलाय.
काका मखर बनवतो.
बावट्या बोल हाय, बोल हाय. जेवले का तुम्ही? बोल
असं आहे करायचं, असं आहे.
हाय कर हाय.
हे बघ ऐ.
हम्म नाव सांग तुझं नाव.
हे नाव सांग ना पूर्ण. हे सांग डोंगरचे काका.
ऐ
साया.
गेली आतमध्ये. मला कॅन्डिया इस बच्चे का बाप.
अ, ऐ.
हा बोल, काय बोलतोयस तू?
जरा गेलो तर आपण चार पाच ठिकाण म्हणजे जाता जाता.
नाही जायचं तर एकच ठिकाण जायचं आणि एकच ठिकाण करून यायचं. सतरा ठिकाण नाही जायचं, नाही जायचं.
तीर्थ कायला बोलतात? एक ठिकाणी जे गेलेला तिथूनच घरी यायचा.
हा, मग चला, कुठं जायचा? गणपती
भीमाशंकरला नाही, भीमाशंकरला जाऊ आपण.
चला धर्मेश्वरला.
कुठे?
धर्मालेश्वरला, आपल्या तल्यावर.
हा, धर्माळेश्वरला.
व्हिडिओ का भंगारवाले.
ए हरामी टकली आयो आगाव एक नंबरचा. देखो, हमारी मौसी ने जागच निकाल दिया. हाँ, और ये कब से टाइम पास कर रही है.
काय आणि
<laughs> मग देख रहा है.
तो कितीला पाहिजे?
अभिषेक आता खूप दमलेला आहे बिचारा. लय मेहनत केली अभिषेकने, अतिशय खूप म्हणजे खूप. हो ना अभिषेक?
हो.
<laughs> आता काय खायचं तुला?
भेल.
कुठली भेल? चायनीज भेल.
चायनीज भेल.
चायनीज भेल, चायनीज भेल लवर.
आणि चटणी शेजवान.
हम्म थोडीशी मेहनत और कर. आता मी हातपाय वगैरे धुवून आलोय.
हे केस कापायचे फक्त पैसे नाही.
हम्म सो गरिबी या, सो गरिबी, मी टू. चला, थोडस करू आणि निघू आपण.
सॅलरी कधी येणार?
<laughs> आमची येणार, पण तू विसरून जा.
गणपती जाण्यावरती नंतर.
हा,
गणपती के पास जाने के बाद भी पाच दिन के बाद आएगा.
वे that is the thing. तर आता आम्ही बसलोय चाय प्यायला.
नाही, जातो.
आमची मोस्ट ऑफ मकार झाली आहे. अरे चाय पी अभिषेक. त्याने व्हिडिओ काढताना ही आमची मांजर.